नांदेड जिल्हा हादरला. पोटच्या मुलीला आईबापानेच संपवले. आंतरधर्मीय लग्न करण्याचा हट्ट जीवावर बेतला. नांदेड जिल्ह्यातील एका गावातील तरुण तरुणींचे प्रेमसंबंध जमले. दोघांनी आयुष्यभर एकत्र राहण्याचा निर्धार केला.
हळूहळू हे प्रेम बहरत गेलं आणि याची कानकून तरुणीच्या कुटुंबियाच्या कानावर आली. सुरुवातीला कुटुंबियांनी त्या तरुणीला समजावून सांगितलं, मात्र समजावून सांगितल्यानंतरही तरुणी ऐकत नव्हती आणि एक दिवस नेहरू नगरातील या तरुणाचा हात धरून ही तरुणी पळून गेली. त्यानंतर अल्पवयीन मुलीला पळून नेल्याप्रकरणी तरुणीच्या कुटुंबियांनी सदर तरुणावर पोक्सो अंतर्गत हिमायतनगर या ठिकाणी पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर सदर तरुणी व तरुणाला अटक करण्यात आली आणि त्या तरुणीला तिच्या कुटुंबियाच्या स्वाधीन करण्यात आलं. या घटनेला जवळपास 3 महिन्याचा अवधी लोटून गेला आणि 3 महिन्याच्या अवधीनंतरही सदर तरुणाच्या अखंड प्रेमात बुडालेली तरुणी या प्रेम प्रकरणातून बाहेर निघू शकली नाही. वारंवार कुटुंबियाकडून सदर तरुणापासून दूर हो असं सांगण्यात आल्यानंतरही सदर तरुणी विजातीय असणाऱ्या सदर तरुणाशी लग्न करण्याच्या गोष्टीवर ठाम होती. आपल्या कुटुंबियाशी वाद घालत लग्न करेल तर त्याच तरुणाशी करेल असं म्हणून आपल्या कुटुंबियाशी वाद घालू लागली.
मुलगा इतर धर्मीय असल्याने घरच्यांचा प्रखर विरोध होता, पण मुलगी ऐकण्यास तयार नव्हती. दगडाच्या काळजाच्या निष्ठुर आईबापाने पोटच्या लेकीला संपवण्याचा डाव आखला.
आपली आबरू वेशीवर टांगल्या जाईल या भीतीपोटी सदर कुटुंबियांनी टोकाचे पाऊल उचलले आणि ऑनर किलिंगच्या माध्यमातून सदर तरुणीच्या आईवडिलांनी मध्यरात्री सदर तरुणीच्या डोक्यात विळ्याने घाव करून सदर तरुणीला ठार केले.
पोटच्या मुलीला संपवून आईबापाने तिने आत्महत्या केल्याचा बनाव केला. शवविच्छेदनानंतर सदर घटना उघडकीस आली. ही आत्महत्या नसून ऑनर किलिंगचा प्रकार असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढला.
मध्ये काल एक इन्सिडेंट झाली होती, ज्यामध्ये की एक डेड बॉडीच्या इन्फॉर्मेशन हॉस्पिटलवरून आला पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या जास्त खात्री केल्यानंतर हा माहिती मिळाला की नाही, हा सुसाईड नाही हो सकता. की अगोदर होता जे पेरेंट्स होते ते म्हणत होता की नाही, हा सुसाईड केली आहे मुलगी, पण ते सुसाईड वाटत नाही होता आणि त्यामुळे जास्त मेडिकल रेकॉर्ड, इंजुरी आणि वेपन हा सर्व सापडल्यानंतर हा एक निष्पन्न झाला की हा एक मर्डर आहे मोस्ट प्रोबेबली. आणि त्यामध्ये नंतर इंट्रोगेशनमध्ये पेरेंट्ससुद्धा एक कन्फेशन दिलेलं आहे की नाही, ते एक रिजन होता की त्याचे प्रेफरन्सप्रमाणे ते लग्न करत नाही होती, तर त्यामुळे हा एक मर्डर झालेला आहे आणि हा एक आयसोलेटेड इन्सिडेंट आहे. असा नाही की हा असा इन्सिडेंट नेहमी घडत आहे नांदेडमध्ये. एक आयसोलेटेड इन्सिडेंट आहे. हा मुद्दा जे होता त्या पर्टिक्युलर फॅमिलीमध्ये ते मला वाटतो 3-4 महिनेपासून स्टार्ट होता. त्या सेम फॅमिलीवर 376 पॉक्सो आणि 363 किडनॅपिंग हा सर्व गुन्हा दाखल होता अगोदर आणि हा मुद्दा जो 3-4 महिनेपासून चालत होता आणि ते पोलीस इंटरव्हेन्शन नंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर ते मुद्दा थोडासा पीसफुल झाला होता. पण ते नेहमी काय झाला, नेमकी काय झाला त्या पर्टिक्युलर डेमध्ये काल काय झाला जे हा मर्डरचे ट्रिगर झाला, तो त्यामुळे आणखी जास्त तपास चालू आहे आणि हा खूपच प्रिलिमिनरी स्टेज आहे, त्यामुळे जास्त इन्फॉर्मेशन मी देऊ शकणार नाही, पण ते इन्व्हेस्टिगेशन, तपास आणि इंट्रोगेशन चालू आहे.
सदरील तरुणीचे त्याच गावातील तरुणाशी प्रेमसंबंध होते आणि त्यातनं ही घटना घडल्याचं समोर येते.
हा, आणि ते बरोबर आहे. ते एक इन्सिडेंट, ते एक प्रायमरी रिजन वाटतो, पण ते आणखी काही रिजन होऊ शकतो का, काय आणखी काही ट्रिगर होऊ शकतो का, क्योंकि हा खूपच सेन्सिटिव्ह इन्सिडेंट आहे. पेरेंट्सने स्वतःचे मुलगीच्या मर्डर करणं हे खूपच युनिक रेअर इन्सिडेंट आहे, खूपच सेन्सिटिव्ह इन्सिडेंट आहे. तो नेमकी काय ट्रिगर ॲक्च्युली झाला इन्सिडेंटमध्ये ते तपासमध्ये समोर येईल.
संबंधित ही घटना जे काही वैद्यकीय अधिकारी आहेत त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमुळे ही निष्पन्न झाल्याचं समोर येतं.
वैद्यकीय अधिकारीचा एक इनपुट होता, पण स्पॉट बघितल्यानंतर ते जसा सर्कमस्टान्सेस आहे, अगोदरसुद्धा एक गुन्हा दाखल झाला होता, पृष्ठभूमी एक होता त्या आणि सस्पेक्टचे बिहेवियरसुद्धा ते सस्पेक्टेड होते, तो त्यामुळे एक वैद्यकीय अधिकारीची इनपुट इंजुरी देखने के बाद भी पता चल जाता अपने को की हा होमिसाइड इंजुरी आहे की सुसाइडल इंजुरी आहे. इंजुरी हेडवर होता, ते जनरली सुसाईडमध्ये हेड इंजुरी होत नाही, तो त्यामुळे nature of injury, weapon used आणि सस्पेक्ट्सचे बिहेवियर हा सर्व मिळून एक सस्पेक्टेड होता की नाही हा सुसाईड नाही होमिसाईड आहे.
आपल्या मुलीने इतर धर्मातल्या मुलाशी विवाह केल्यास समाज काय म्हणेल या खोट्या प्रतिष्ठेपायी आणखी एका तरुणीला जीव गमवावा लागलाय. समाजातील हे चीड आणणारे दाहक वास्तव या घटनेमुळे समोर आले आहे.
तरुणी विजातीय असणाऱ्या तरुणाशी प्रेमसंबंध करत होती आणि कित्येक वेळा सांगितल्यानंतरही ती त्या गोष्टीकडून परावृत्त होत नसल्याकारणानं या कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललं आणि शेवटी आपल्या मुलीचाच काटा काढला. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.